<laughs> बघा की, हे का, ठीक आहे.
जाऊ नका.
का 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 आता काय होतंय?
आम्ही असं करतो का?
आ कशी घाबरत्या?
असं करतो का? हा हा, हे एवढं सांडलं, हे ही बट्टी मोठी आहे का?
घाबरते हा.
ही एक तुकडा एक नख सांडत नाही माझ्यावर.
सांडत नाही तुमच्याकडनं.
नाही, बिलकुल नाही. कधी कधी कधी
हा.
हा.
Hello guys, good morning, welcome to my new blog.
वर जाऊन झोपलाय वर निवांत.
काय इथं माझं पिल्लू इथं आहे, काय इथं करतेस? अगं बापरे, इथं कसं वाटतं इथं? बस असू दे, मस्त. बैल इथे येऊन बसलाय गडी निवांत आमचा शिंगी. कसं इथं बसलास तू? आलास कधी येत नव्हता, अचानक आलेला आहे. नाही नाही, मस्त. हा ते आता येणारच की, आता फिरायचं टायमिंग झाले ना, त्यामुळं आहे का हो. असू द्या, ठीक आहे. जा जा हेला चालू. खूप महिन्याने म्हणा नाही तर वर्षांनी इथं आला या रूममध्ये. चला जाऊ ह्याला फिरवू.
बोला.
कधी सुटला?
निवांत गादीवर.
एवढ्या अडचणीत कसा गेलाय तो?
मग ये म्हटलं तर येत नाही.
इतर दिवशी जात नाही मोकळा असला, ये म्हणलं तर येत नाही.
नाही बे, माझ्या मनाचं काम.
जाऊ बाहेर जाऊ.
चला जाऊ फिरायला. माकड तोंडी. तर चला फ्रेश झालेलं आहे मस्तपैकी वातावरण नेहमीप्रमाणेच. साहेब झोपलेले आहेत नेहमीप्रमाणेच. मम्मीचा चाललाय स्वयंपाक नेहमीप्रमाणेच. चहा पिऊया फ्रेश होऊन नेहमीप्रमाणे. चला.
बघा की, हे का ठीक आहे,
जाऊ नका.
काय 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 आता काय होतंय?
आम्ही असंच करतो का?
आ कशी घाबरत्या?
असं करतो का आम्ही? हा हा, हे एवढं सांडलं, हे ही भट्टी मोठी आहे काही, एक तुकडा एक नख सांडत नाही माझ्याकडून.
घाबरते. हा,
सांडत नाही तुमच्याकडनं.
नाही, बिलकुल नाही. कधी कधी कधी.
हा
हा हा, मग मी कसं सांगते यांचं कोणाला क्रुडीला आहे का?
झालंय.
आता गोळी चुकली आहे, गोळी चुकलेली आहे. अरे बाजूला घ्या. बघा, प्रत्येक उलटांना सांगतोय.
सांडावं म्हणतात थोडं.
हा, असं बघा, तांडवामध्ये चांगलं असतं.
हिच्याकडनं फक्त, दुसऱ्याकडनं नाही. आमची अतिहुशार मम्मी.
जरा गरम कमी आहे. मिरची बिरची
मम्मी तर लई हुशार आहे. हे बघा हे खाय यो त्याच्यात टाकतात.
काढा प्यायचा आहे तो पण खायला लागला.
त्या आणलं तिकडे तोंडात टाक.
आता मी बघितले की मग काय कशाला मीठ कमी आहे.
मीठ कमी आहे बघा.
जोरदार पाऊस आलेला आहे आता आणि 11 वाजायला येत आहेत. आता जेवतोय. आता पावसामुळे सगळं अंधुकच झालेलं आहे. थोडं गारठं पण सुटलंय. चला जेवूया आणि मग तुम्हाला भेटतो. झालं का गरमागरम भाकऱ्या?
झाले की गरम भाकरी.
चला जेवूया, बघूया आज काय आहे. गरमागरम भाकरी के साथ अजून काय आहे स्पेशल?
अंडा कढी.
अरे बापरे, चला ते खाऊ. साहेब इथंच बसल्यात.
आणि ती इथे
हां, एकच अंडा पण पाहिजे जास्त.
पाऊस लागला का वारं?
चला, आज आहे अंडा स्पेशल, भाकरी स्पेशल. आणि इथं व्हिडिओ बघतोय मी, काय तर चालले ब्रेडला चटणी लावून तोंडाला पाणी सुटते अशाने.
असं घेतलं म्हणून मी 50 कांदा घेतले त्यानं बारकाच.
देऊ का तुम्हाला मोठा?
चला खाऊया.
राहू दे, राहू दे, घेऊन संपवायचं, संपवायचं आहे बरं,
राहू दे, थांबा.
आहा मस्तच.
एक चिरा तेवढा आमचा
संपवायचं आहे.
काय तर चालू आहे. बटर वरनं टाकते बघा.
पाणी नितळ का?
काकडे काकडे सँडविच दिसतंय, सँडविच. चला कॅन्सल करूया, नाही एवढा खास. दुसरा भाऊ. तर चला झोपूया.
कोणी फोडला माझा मोबाईल? शुशू करायचा? शुशू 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 करायची, शुशू
चला व्लॉगला इथं संपू आणि एंडिंग करू. हे चाललेलं आहे आम्ही आता हलका व्हायला.
शुशू करायचं, शुशू
हे बघा.
शुशू. चल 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 की मा, चल
घाबरते अंधारात जायला.
चल चल चला
हे बघा, लाईट लाव की इकडची ते. एक मिनिट,
चल. कधी येते म्हणून
एक मिनिट लाव.
तुझं लय असतं बाबा. चल चल ए याव कशाला मग बोचाला उघडायला लावला होई मला.
चला व्लॉगला संपू, पटकन एडिटिंग करू आणि मग झोपू.
सॉरी सॉरी, मैं मेरे का ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
हा.
काय बघा म्हणली मम्मी, गेलं बाहेर आता. आता गेलं. चला व्लॉगला बंद करू. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय.